बाळा, तुला हा ऑनलाईन संदेश वाटत असेल, पण मी तुझ्या नशिबाचे दार या रात्री उघडणार आहे, पण तू याचे भान न ठेवता दुर्लक्ष करत आहेस. होय बाळा, तुझी इच्छा असेल तरच तू स्वतः हा चमत्कार घडवून आणू शकतो. त्यामुळे हा संदेश तू टाळू नकोस. हा काही मिनिटांचा चमत्कारी संदेश आहे जे तुझे जीवन पूर्णपणे बदलून टाकेल. परंतु तुम्हाला कदाचित विश्वास बसत नसेल आणि तुम्हाला खोटे वाटत असेल तर हा व्हिडिओ पहा आणि मग परमेश्वराच्या या शक्तीवर तू विश्वास नक्कीच ठेवशील. तुम्ही सहन केलेले आव्हानात्मक काळ, वेदना आणि निद्रानाशाच्या रात्री जवळ येत आहेत. मी उज्ज्वल भविष्याचे दरवाजे उघडणार आहे आणि आपण ज्याच्यासाठी प्रार्थना करत आहात त्या सर्व गोष्टी मी 100% तुम्हाला पुरवणार आहे. मला माहीत आहे तू हताश आहेस, पण बाळा, जे दुःख तुला त्रास देत आहे ते काही क्षणात संपणार आहे. विश्वास ठेवून किमान पुढची 3 मिनिटे हे ऐक आणि बदल तुझ्यासमोर नक्कीच असेल. होय बाळा, सर्व गोष्टी तुझ्या मनासारख्या होणार आहेत. आनंदाच्या बातमीसाठी तुझी निवड झाली आहे. आजचा चमत्कार तुझं जीवन बदलून टाकणार आहे. ज्या फोनवर तू हे ऐकत आहेस त्याच फोनवर आनंदाची बातमी येणार आहे. विश्वास असल्यास स्वामी नामाचा जयघोष करा आणि लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाळा, स्वामींची प्रचंड शक्ती तुझ्या दिशेने येत आहे. स्वामींची आज तुला आज्ञा आहे की हा संदेश तू शांतपणे डोळे बंद करून ऐकावे. कोणत्याही क्षणी तुला आता आनंदाची बातमी मिळणार आहे. चमत्कार तुझ्या आयुष्यात घडणार आहे. भिवू नकोस, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. तुझं जीवन आता आनंदाने भरून जाणार आहे. बाळा, जर कोणी तुमच्या चांगल्या कामावर संशय घेत असेल तर त्यांना बिनधास्त घेऊ द्या, कारण संशय नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर घेतला जातो, कोळशाच्या काळेपणावर नाही. तुम्ही नियमितपणे तुमचे कर्म करत राहा. मी तुमचे कर्म बघत आहे. घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे बाळा. मी तुला एकटं सोडणार नाही. तू माझा सच्चा भक्त आहेस.
जेव्हा तुम्हाला प्रत्येक ठिकाणी तुमच्यावर जळणारे लोक पाहायला मिळतील तेव्हा तुम्ही समजून जा की तुम्ही खूप यशस्वी माणूस बनत आहात. ज्यांच्याकडे जवळचे आहे ते त्यांच्याशी भांडतात, पण ज्यांच्याकडे नातेवाईक नाहीत ते जवळच्या लोकांसाठी तरसतात. खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याची हिंमत आहे, म्हणूनच आयुष्यात दुश्मन जास्त आणि दोस्त कमी आहेत. देव म्हणत आहे की तुम्ही खूप भाग्यवान आहात की मी आज हा संदेश तुमच्या समोर आणला आहे. देवाने पाठवलेल्या या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. देव तुमच्यावर खूप आनंदी आहे आणि तो तुम्हाला खास आशीर्वाद देत आहे. देव तुम्हाला साक्षात सांगू इच्छितो की कधी कधी मी तुमची ही परिस्थिती बदलणार नाही, कारण मला तुमची मनस्थिती बदलायची असते. हा संदेश तुम्हाला पाठवण्याचा उद्देश म्हणजे तुमच्या हारलेल्या मनाला धीर देण्यासाठी, तुम्हाला पुन्हा एकदा नव्याने जागृत करण्यासाठी आहे. जर तुम्ही सच्चे स्वामी भक्त असाल तर देवाचे हे शब्द शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई असे टाईप करा आणि भाग्यवंत ठरा. देवाचे आशीर्वाद तुम्हाला भरभरून प्राप्त होणार आहे. देव तुम्हाला सांगत आहे की जर तुम्हाला देवाकडे काही मागायचे असेल तर आईचे स्वप्न पूर्ण होऊ द्या असे मागा. जर तुम्ही हा आशीर्वाद देवाकडे मागितला तर तुम्हाला स्वतःसाठी काहीच मागण्याची गरज राहणार नाही. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला मिळाले नाही तर बघा, सर्व गोष्टी तुम्हाला प्राप्त होणार, कारण आपली आई आपल्या बाळाचं कधीच नुकसान पाहत नाही. देव तुम्हाला ते देतो जे तुमच्यासाठी चांगले आहे. परिस्थिती काही लोकांना हात जोडायला भाग पाडते तर तुम्ही समजू नका की त्यांच्यावर तुम्ही हक्क गाजवू शकता किंवा ते तुमच्यावर हक्क गाजवू शकतात, कारण परिस्थिती कधीही पलटू शकते. वाईट वेळ ही आज ना उद्या निघून जाईल, पण सांगून जाईल, धडा शिकवून जाईल की कोण कसे होते. ही वाईट वेळच आहे जिथे तुम्ही लोकांचे खरे चेहरे ओळखू शकता. कोण तुमचं स्वतःच आहे आणि कोण परकं आहे ही वेळच सांगते. त्यामुळे वेळेला सुद्धा थोडंसं वेळ द्या.
तुम्ही तुमचे कर्म करत राहा, तुम्हाला शांती नक्कीच मिळेल. चुकीचा रस्ता, चुकीची माणसे, वाईट परिस्थिती हे येणं सुद्धा खूप गरजेचं, कारण त्यातूनच आपल्याला समजते की आपल्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य. जेव्हा तुम्ही वाईट परिस्थितीतून स्वतः शांतपणे मार्ग काढाल तेव्हा परिस्थिती तुमच्या हाताबाहेर असते. तेव्हा सर्वप्रथम तुमचे डोके शांत असणे खूप गरजेचे. मग शांत डोक्याने विचार करा, तुम्हाला मार्ग नक्कीच मिळेल. साक्षात देव तुम्हाला मार्गदर्शन करेल, ते पण Swami Sewa Ani Mi या संदेशाद्वारे. त्यामुळे अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा संदेश तुम्ही 12 जणांना शेअर करा आणि देवाचे आशीर्वाद भरभरून प्राप्त करा, भाग्यवंत ठरा. बाळा, मी तुम्हाला रस्ता दाखवेन. तुझ्या वाईट काळातून मी तुला बाहेर काढण्यासाठी येथे आलो आहे. माझ्यावर विश्वास ठेव आणि विश्वास असल्यास होय विश्वास आहे असे टाईप कर. आज रात्री देव तुम्हाला म्हणत आहेत, त्याच्यावर विश्वास ठेवणे, आजसाठी जगणे आणि आपल्या सर्व चिंता त्याला देणे तुमच्यासाठी खूप गरजेचे. म्हणून देवावरती विश्वास ठेवा. देव साक्षात तुमच्या सोबत आहे आणि तो तुम्हाला आशीर्वाद देत आहे. तुमच्या सर्व गरजा देव पूर्ण करेल, तो तुम्हाला पाठिंबा देईल आणि तुम्हाला यश समृद्धीकडे नक्कीच नेईल. जर तुम्हाला उद्याची चिंता असेल तर तुम्ही आजचा आनंद घेऊ शकत नाही. तुम्हाला आज जगायचे आहे आणि देव सध्या तुमच्या जीवनात काय करत आहे यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. देव तुमच्या पाठीशी आहे. फक्त देवावरती विश्वास ठेवा आणि देवाचे नामस्मरण करा. shreeswamisamarth. धन्यवाद.